वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, लक्ष 84 योनी आहे. त्यापैकी 83,99,999 योन्या ह्या अज्ञान योन्या आहेत. त्या योन्या परमेश्वरानं जीवाला फक्त दुःख भोगण्यासाठी दिलेल्या योन्या आहेत. परंतु एक योनी अशी आहे, मनुष्य योनी, ती परमेश्वरानं जीवाला दिलेली एक संधी आहे आणि त्या संधीचा फायदा घेऊन आपण ह्या लक्ष 84च्या योन्याच्या दुःखातून सुटून आपण परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाऊ शकतो. अशी ही एक अत्यंत उत्कृष्ट योनी आहे. ही योनी जी आहे, ही योनी म्हणजे स्वर्ग आणि नरक याच्या मधात उभी आहे. ज्या माणसाला स्वर्गाला जायचं तरी जाऊ शकतो, त्याला नरकाला जायचं तरी जाऊ शकतो. आणि ही मानव जन्म एक शिडी आहे, शिडी. त्या शिडीनं वर जाऊन आपली ऊर्ध्वगती करून घेऊ शकते माणूस आणि त्याच शिडीनं खाली जाऊन आपली अधोगती करून घेऊ शकतो माणूस. तर आपल्याला अधोगती करून घ्यायची का ऊर्ध्वगती करून घ्यायची, तर हे आपल्या केवळ आपल्या हातात आहे. आणि आपला जो उद्धार आहे तो आपला उद्धार आपल्याच हातात आहे. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत आत्मयो ह्यात्मनो बंधू आत्मयो रिपुरात्मन. असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की तुम्हीच तुमचे शत्रू आहात, तुम्ही तुमचे मित्र आहात. तुमचा उद्धार कोणी दुसरं करणार नाही, तुम्हाला तुमचा उद्धार करून घ्यायचा आहे. उद्धरेत आत्मनात्मानं नात्मानमवसायत आत्मयो ह्यात्मनो बंधू, तुम्ही तुमच्या आत्म्याचे बंधू आहात, तुम्ही तुमच्या आत्म्याचे शत्रू आहात, तुम्ही तुमच्या आत्म्याचे मित्र आहात. तुम्हाला कसं वागायचं तर वागा. ह्या मनुष्य जन्मामध्ये येऊन तुम्हाला परमेश्वरानं बुद्धी दिली, वाचा दिली आणि स्वातंत्र्य दिलं. तर ह्या तीन गोष्टीचा उपयोग करून, फायदा घेऊन आपण वागायचं आहे. मग त्या तीन गोष्टीचा आपण जर फायदा घेतला नाही तर आपण आपल्या बुद्धीचा फायदा घेतला नाही, वाचेचा फायदा घेऊन आपण चांगलं कोणाला बोललो नाहीत आणि आपण स्वतंत्रता आहे, आपण स्वतंत्रतेचा फायदा घेऊन स्वतंत्रता म्हणजे काय हे समजून घेतलं नाही आणि स्वतंत्रता म्हणजे स्वैराचार करत बसलो तर आपलं भलं होत नाही, आपलं वाईट झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे सगळं कळण्यासाठी आपल्याला ज्ञान महत्त्वाचं आहे.
तर ज्ञानाचं महत्त्व त्यांनी श्रीकृष्ण महाराजांना चौथ्या अध्यायात सांगितले. ते म्हणले नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते. म्हणजे ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते. मायबाबा, ज्ञान हे असं आहे की ज्ञानाला सगळ्या जगामध्ये मान मिळत असतो, सगळ्या जगात मान मिळत असतो. म्हणजे जो ज्ञानवृद्ध आहे तो सर्वत्र पूज्य आहे. ज्ञानवृद्ध तो सर्वत्र पूज्य असं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज. ज्ञान वृद्ध तो सर्वत्र पूज्य असं श्रीकृष्ण भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून ज्ञान माणसांना ह्या मनुष्य देहामध्ये यायला आल्यानंतर ज्ञान घ्यायला पाहिजे. कारण ज्ञान जर झालं आपल्याला तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात ज्ञानाग्नी काय म्हणले ते, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत्स्वयमेव संसिद्ध कालेनात्मनि विद्यते. ज्याला ज्ञान झालं त्याला काही काळानं का होईना, काही वर्षानं का होईना, थोडा उशीर लागेल, परंतु ज्ञान झाल्याशिवाय राहत नाही, परमेश्वर प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही, तो ह्या दुःखातून सुटून गेल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं जर दुःखातून सुटून जायचं असेल तर थोडी संसाराची आसक्ती सोडा, संसाराचे कामं कमी करा आणि कामी कमी करून ह्या ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा. एक तास का होईना परंतु ज्ञान मिळवण्यासाठी आपला जीवनातला दररोजच्या जीवनातला एक तास का होईना पण ज्ञानासाठी द्या, तरच तुमचा फायदा आहे ह्या मनुष्य जन्माचा. नाही तर ह्या मनुष्य जन्म म्हणजेच एक कुत्र्या मांजराच्या जन्मासारखा ठरू शकतो. जर इथं येऊन आपण जर ज्ञान घेणार नाहीत, ज्ञान प्राप्त करणार नाहीत आणि मग बैल बी इतर प्राणी बी बैल ज्ञान प्राप्त करत नाहीत आणि आपण बी ज्ञान प्राप्त करत नाहीत, तर मग आपण बी मग त्याच बैलासारखी त्याच पशु पक्षासारखी आपली गणती होणार का नाही? त्यामुळं आपण इथं आल्यानंतर ज्ञान घ्यायला पाहिजे. तर ज्ञान म्हणजे ज्ञानाचं काय महत्त्व आहे? ते म्हणले नाही ज्ञानेन सदृश पवित्र मिळते. ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. कारण ज्ञानम लब्धा पर ज्ञान काय तत्समेव संसिद्ध कालीनात्मनी विंदती. काही काळानं का होईना परंतु ज्ञान झाल्यानंतर काही वर्षानं का होईना तर आपल्याला परमेश्वर प्राप्ती होत असते. कारण काय आहे, जो ज्ञानी माणूस आहे, जो ज्ञानी आहे तो परमेश्वराचं चिंतन करतोच ज्ञान झाल्यावर. आणि तसा जो ज्ञानी आहे तो त्याला काय होते मग सुचिनाम श्रीमताम गेहे, मृत्यूनंतर त्याचा जन्म, सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते. आणि तिथे गेल्यावर काय होते? योगभ्रष्ट अथवा योगिनामेव कुले भोवती धीमताम यतदी दुर्लभतरम लोके जन्म येत. आणि तिथं गेल्यानंतर आपण आता जर ज्ञान घेतलं असलं तर हे ज्ञान तिथं उफाळून येते आणि तिथं पुन्हा आपल्याला आठवत तत्सं मग काय होतं? काय म्हणले ते? ते म्हणले सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्ट विजयते अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम यतधी दुर्लभतरम लोके जन्म यदृशम तत्र तम बुद्धी संयोगम लभते पौरदेकम यत तेच ततो भूय संसिधो कुरुनंदन. आणि पूर्वाभ्यासेन तेन व ह्रियते हे सोपी सा जिज्ञासरूप योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. आणि तो माणूस तिथे गेल्यानंतर तो माणूस पुन्हा ह्या ज्ञान घेण्याच्या पुन्हा मेळ लागतो आणि हे ज्ञान पुन्हा तिथं उफाळून येतं आहे. आणि मग तो काय करतो? ह्या चार वेदाला बी उलंदून पुढं जातो. काय होतं? चार वेदाला उलंदून तो पुढं जातो आणि परमेश्वर प्राप्तीला जातो. तर असं तर ह्या ज्ञानाचं महत्त्व आहे. आणि मग ज्ञान झाल्यावर काय होतं आहे? ते म्हणले ज्ञाना काय म्हणले नाही ज्ञानेन सदृशम पवित्र देते तत्स्वयमेव संधी कालीन आत्मनिर्ती. पण ज्ञान सगळ्यालाच होतं का? नाही. फार क्वचितच लोकायला, जे श्रद्धावान लोक असतात, श्रद्धावान लोक असतात त्यालाच ज्ञान होत असते. ते काय म्हणले? जो अश्रद्धाना श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परे इंद्रिय. जे श्रद्धावान माणूस आहे, ज्याचे इंद्रिय ताब्यात आहेत, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा परामशांती. ज्ञान प्राप्त झालं की परामशांती मिळते. मचिरे आधी गच्छती. मग ज्ञान हे सगळ्यांनाच होते का? नाही. आज्ञेच्या श्रद्धानचे, जो अज्ञानी आहे, अश्रद्धा आहे, श्रद्धानाचे संशयी आहे, संशयात्मा विनश्यती. आणि त्या संशयी माणसाला, अज्ञानी माणसाला नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्मना, त्याला सुख मिळत नाही. अशा संशयी माणसाला सुख मिळत नाही. म्हणून ते काय म्हणले श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला उपदेश देतात, अर्जुना योग संन्यस्त कर्मानम ज्ञान संचिन्न संशयम आत्मवंतम न कर्माने निबधनंती धनंजय. म्हणून त्या तुझ्या हृदयातलं नाही का ज्ञानरूपी तलवारीने हृदयातले संशय फेडून टाक आणि ज्ञान घ्यायला हो.
तयार होईल. आणि ते म्हणजे तस्मात ज्ञान संभूतम हृत्सम ज्ञानाशीनात्मना छित्वैनम संशयमेव मातिष्ठो तिष्ठ भारत. उठ आणि ज्ञान प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न कर. कारण हे जे शरीर आहे आपलं, ते ह्या शरीरामध्ये मानवाचं शरीर आहे. तसे जीव तर सगळीकडेच आहेत, म्हणजे कुत्र्या मांजराच्या देहात देखील जीव आहेत, पण त्या देहाला ज्ञान नाही, त्या देहाला वाचा नाही, त्या देहाला स्वतंत्रता नाही. पण हे जो मनुष्य देह आहे, इथं ज्ञान आहे, वाचा आहे आणि स्वातंत्र्य आहे. तर त्यामुळं वाचेचा, स्वातंत्र्यतेचा, बुद्धीचा आपण योग्य फायदा घेतला पाहिजे आणि योग्य फायदा घेऊन आपण ज्ञान घेण्याकडं लागलं पाहिजे. आणि ज्ञान घेऊन परमेश्वर कसा आहे, ही सृष्टी कशी आहे, जग कसं आहे, आपण कोण आहोत, हे सगळं आणि आपण इथं आलोच कशाला, हे याचं ज्ञान आपल्याला त्याच्यातून होऊ शकते मग. आणि मग ज्ञान झाल्यानंतर आपल्याला परमशांती मिळते आणि आपण ह्या लक्ष 84 यवनाच्या सुखदुःखातून सुटून जातो आणि परमेश्वर प्राप्ती आपल्याला होते. त्यामुळं ज्ञान हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं मायबाप, ह्या मनुष्य देहात आलात तुम्ही तर गोविंदा माधव याच देही, गोविंद माधव ह्याच देहात तुम्ही म्हणू शकता. गोविंद माधव म्हणा, परमेश्वराचं चिंतन करा आणि ज्ञान गुरुकडे जा आणि त्या कसं घ्या त्याच्याकडून ज्ञान, तद्विधी परिपातेन परिप्रश्नेन सेवाय उपदेक्षंती ते ज्ञान ज्ञानीनच तत्वदर्शिन. त्याच्या हिशोबानं ज्ञान घ्या आणि ते तुम्हाला ज्ञान देईल. आणि मग तद्विधी परिपातेन परिप्रश्नेन सेवाय उपदेक्षंती ते ज्ञान ज्ञानीनच तत्वदर्शी एक ज्ञातो नरपोमोह मेव मेशेशी पांडव. आणि ज्ञान झाल्यानंतर पुन्हा अर्जुना किंवा मायबाप तुम्हाला पुन्हा असा आज्ञान येणार नाही आणि आज्ञान येणार नाही. काय म्हणले ते, पुन्हा अज्ञान येणार नाही आणि तुम्ही अज्ञानाच्या अंधकारामध्ये चाच पडत बसणार नाहीत. म्हणून मायबाप हा इथं आल्यानंतर, मनुष्य देहामध्ये आल्यानंतर ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा, ज्ञान प्राप्त करा आणि आपलं भलं करून घ्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आपलं हे Deval official channel आहे. ह्या ऑफिशियल चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.